शिरोळ तालुक्यात लालबागच्या राजाचं नवसाचा जयसिंगपूरचा राजा म्हणून आगमन होणार आहे. हा सोहळा 15 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता जयसिंगपूर येथील क्रांती चौकात उत्साहात पार पडणार आहे. अरुणा रोड गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं आयोजित या आगमन सोहळ्यासाठी शहर आणि परिसरातील गणेश भक्तांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. लालबागच्या राजाची मूर्ती देशातील महाराष्ट्र, नवी दिल्ली, गुजरात आदी राज्यातील निवडक 13 ठिकाणी स्थापन केली जाते. मुंबईतील लालबाग, परळ येथील नामांकित मूर्तिकार रत्नाकर कांबळी व त्यांचे चिरंजीव संतोष कांबळी यांच्या हस्तकलेतून या मूर्तीची निर्मिती होते. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विशेष प्रयत्नातून यंदा शिरोळ तालुक्यासाठी पहिल्यांदाच नवसाचा जयसिंगपूरचा राजा ही मूर्ती मिळणार आहे. या ऐतिहासिक जयसिंगपूरच्या राजाच्या आगमनामुळे तालुक्यातील भाविकांना मुंबई गाठण्याची गरज न पडता आपल्या तालुक्यातच जयसिंगपूरच्या राजाचं दर्शन घेता येणार आहे. मूर्तीचा आगमन सोहळा 15 ऑगस्ट रोजी पारंपरिक वाद्याच्या गजरात, आकर्षक आतिषबाजी आणि विविध सांस्कृतिक वाद्यांच्या सुरेल निनादात होणार आहे. क्रांती चौकात या भव्य सोहळ्याचं आयोजन केलं जाणार आहे. अरुणा रोड गणेशोत्सव मंडळाची स्थापना 1966 साली झाली. यंदा या मंडळाचं 60वं वर्ष असून हा हिरक महोत्सवी वर्ष गणेशोत्सव विशेष उत्साहात आणि भव्य प्रमाणात साजरा होणार आहे. दरवर्षी सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक उपक्रम राबवून मंडळ आपला वेगळा ठसा उमटवत आहे. मात्र यंदा नवसाचा जयसिंगपूरच्या राजाच्या आगमनामुळे या उत्सवाला आगळं वेगळं ऐतिहासिक साज चढणार आहे. हा आगमन सोहळा केवळ शहरापुरता मर्यादित न राहता इचलकरंजी, सांगली, मिरज आणि शिरोळ तालुक्यासाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरणार आहे. भाविकांनी आपल्या कुटुंबासह मोठ्या संख्येनं या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी या आगमन सोहळ्यात सहभागी व्हावं असं आवाहन अरुणा रोड गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.
मोरया. जयसिंगपूर शहरामध्ये लालबाग राजाची प्रतिकृती असलेल्या जयसिंगपूरच्या राजाचं आगमन हे 15 ऑगस्ट रोजी होत आहे. आपण सर्वांनी पहिल्यांदाच जयसिंगपूर शहरामध्ये जयसिंगपूरच्या राजाचं आगमन मुंबईहून येते, त्यामुळं आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं 15 ऑगस्टला संध्याकाळी 5 वाजता मीही येणार आहे, तुम्हीही या आगमनाच्या सोहळ्यामध्ये सामील व्हावं ही आपल्याला विनंती आहे. आपला नमस्कार.